मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नितीश कुमार यांनी मोठा निर्णय घेतलाय. बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नितीश कुमार यांनी दुसऱ्या दिवशी खातेवाटप जाहीर केलंय. कुमार यांच्यासोबत 24 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. गेल्या 20 वर्षांपासून नितीश कुमार यांनी गृहमंत्रीपद त्यांच्याकडे ठेवलं होतं. यावेळी नितीश कुमार यांनी गृहमंत्रीपद भाजपच्या सम्राट चौधरींना दिलाय. कुमार यांनी गेल्या 20 वर्षांमध्ये सत्तेत असताना गृहमंत्रीपद आपल्याकडे ठेवलं होतं. यावेळी बिहार सरकारमधील महत्वाची खाती मात्र भाजपच्या नेत्यांना देण्यात आली आहेत. नितीश कुमार यांनी बिहारमधील खातेवाटप जाहीर केलाय. गृह मंत्रालय भाजपच्या सम्राट चौधरी यांच्याकडे देण्यात आलंय, तर महसूल खात्यावर सुद्धा भाजपचं वर्चस्व पाहायला मिळतंय. विजय कुमार सिन्हा यांना महसूल मंत्रीपद देण्यात आलंय. आरोग्य, कायदा, कृषी, उद्योग, सहकार, मागासवर्गीय कल्याण, अनुसूचित जाती आणि जमाती, नगरविकास भाजपकडे देण्यात आला आहे. नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळात 24 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. आतापर्यंत 18 जणांची खाती जाहीर करण्यात आली आहेत, तर 6 मंत्र्यांची खाती अजूनही जाहीर करण्यात आली नाहीयेत. यावरून आता राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होते.